कोबीची भाजी आणि चपाती. कशी झाली भाजी?
छान झाले. मस्त झाले. हाय, गुड मॉर्निंग. कसला आवाज येते, साऊंड नाही येतात वाटतं. तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत बघा आता 11 वाजले आणि मी नाश्ता करते. तर या तुम्ही पण नाश्ता करायला, कारण माझी तब्येत बिघडली काल रात्रीपासून. तब्येत एवढी बिघडली की काय सांगू तुम्हाला. ताप आले आणि डोकं लय दुखते. अचानकच दवाखान्यात जायचे मला आता बघू. तर नाश्ता करायला बसले, तर या तुम्ही पण नाश्ता करायला. हे बघा कोबीची भाजी केले आणि चपाती. बघते आता जेवढं जाईल तेवढं खाते आणि थोडी गोळी खाते, मग बरं वाटतं का बघते. अजून कामं पडले सगळे घरातले. एवढं डोकं दुखतंय काय सांगायचं तुम्हाला, खूप डोकं दुखतंय आता. चला तर या नाश्ता करायला.
तर मम्मी वाफ घेते, मम्मी भांडे घासते.
चला तर मित्रांनो आरती करायला. तर आरतीची तयारी वगैरे दीदीने केलेलं आहे. तर चला तुम्ही बघू शकता. हे बघा मामा इकडे बघ, आज दाताला करू दे, तू नको करू. ओके. हे बघा गणपती बाप्पा.
अरे घेतली.
आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन. बुंदी आणलेला आहे आम्ही. चल भांडणं काढू नको, चल.
काडी पेटे घे. एकच तो एक तो कापूर फक्त. चालू कर ना.
आवाज करा पहिल्यांदा. सर्वांगी सुंदर मोठी शेंदुराची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. चला तर मी पण आरती करून घेते. तर मी आरती घेते, तुम्हाला पण घ्या.
गणपतीला एक, उंदीर मामाला एक.
आजचा व्हिडिओ इथंच एंड करते, जास्त नाही वाढवत. चला तर मग बाय बाय.
सांगून ठेवायचं.
तर संध्याकाळचा दिदूचं फरमाईश आहे की वाटाणा भात करायचं आहे. तर हे बघा मी फॉर्जन वाटाणा आणले, पाहू शकता तुम्ही. तर वाटाणा आणले तर वाटाणा भात करायचा आहे. अमूल बटर पण आणले, तुम्हाला तर माहिती आहे मला अमूल बटर टाकल्याशिवाय कोणतीच भाजी करूशी वाटत नाही. आणि हो भाजी ते वेगळी, पण भातात पण मला टाकायला आवडतं, तुम्हाला तर माहिती आहे. तर अमूल बटर. चला तर मग मी तयारी करते पटापट. अर्धा तासच आत वाटण भात करून मोकळी. चला आता स्टार्ट.
अमूल बटर तर आहेच, टोमॅटो, पुदिना आणि अद्रक लसूणचं पेस्ट आणि कांदा आणि मिरची हे टाकायला लागले. कारण सांगू का अद्रक लसूणचं पेस्ट का नाही घेतले, कारण मिक्सर खराब झाले. काळी मिरी आणि हे काळी विलायची आहे आणि दालचिनी आहे, लवंग आहे आणि तेजपत्ता. तर आता तेल, तर हे बघा मस्तपैकी टाकले मी तेल, सगळं टाकले. आता हे फ्राय करून घेते. आता याच्यात टाकते कांदा. तर हे बघा कांदा फ्राय, लाईट लाव रे बा. हे बघा टोमॅटो टाकते आणि सगळंच टाकते म्हणजे, आणि अद्रक लसूण पेस्ट पण टाकते आणि मस्त परतून घेते. तर हे बघा फ्रोजन वाटाणे पण टाकायला लागले. मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. आणि ह्याच्यातच आता अमूल बटर पण टाकते, एक अख्खा अमूल बटर 15 रुपयेवाला. आहा मस्तपैकी अमूल बटरने ना मस्त वाटतं खायला, लय भारी वाटतं. आता भरपूर आहे त्यामुळे आपण कढीपत्ता टाकतोय, आहे घरात तर म्हणून टाकलं बरं का कढीपत्ता मस्तपैकी. आणि हे बघा हळद आणि थोडासा मसाला, धना पावडर भरपूर, आणि ह्याच्यातच पुदिना टाकणार आहे. हे बघा बिर्याणी मसाला नाही म्हणून मी चिकन मसाला अख्खा टाकायला लागले, आणि घरात अवेलेबल आहे म्हणून मॅगी मसाला पण टाकते. आणि ह्याच्यातच आता तांदूळ टाकते.
तर हे बघा, पाणी टाकायला लागले मी. एक तांब्याभर टाकले आपलं पाणी. तुमच्या अंदाजे टाका, म्हणजे जेवढं तांदूळ असेल तेवढं. मला वाटतं अजून जरा तांदूळ टाकावं लागेल आपलं, सॉरी, अजून जरा पाणी टाकावं लागेल. हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकले मी, म्हणजे भात छान शिजतो. नुसार तर झाला आपला भात. आणि आता परत थोडंसं मीठ टाकलं. आणि आता हे लावलं, बघा झाकण लावले. आता 3 शिट्ट्या झाले की झाला भात. चला तर आमच्या इथं सुरेंद्र पठारे आलेत, पाहते मी.
आई थांब, फटाके लावले, फटाके लावले.
फटाके लावलेत, बंद करले, खिडकी बंद केले, पाहू शकता तुम्ही पण.
निखिल दादा पठारे यांचा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान होत आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
दिसते दिसते बघा, फटाका इथं लावणार आहे.
धन्यवाद. सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने.
लय लागले ते.
चला बॅक कॅमेरा कर. हे बघा,
बिडी काम कर.
तर बिडी कामगारच चालले वाटतं. आपल्या चौकातलं गणपतीचं पण व्हिडिओ टाकते मी नंतर. शिट्टी काढले मी.
हवा गेली.
हा हवा. अरे बघा मस्त झाले. हे बघा, दुनिया से अलग है दिल. तर या गरम गरम भात खायला.
वाटाणा भात.
ममाला चारते.
हो.
लय गरम आहे बघा.
भारी झाले.
खा. चला तर मग बाय.
बाय.